मुंबईमधून एक सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. अवकाळीचा मुंबईकरांना तडाखा, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, प्रवाशांचा खोळंबा. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघरमध्ये अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठी तारांबळ उडवून दिली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. हा पाऊस सोबत वादळी वारा घेऊन आलाय आणि त्यामुळे अनेक ठिकाणी काही अनपेक्षित घटना घडलेल्या आहेत. मुंबईत दोन ठिकाणी भले मोठे होर्डिंग कोसळल्याच्या घटना घडल्या. घाटकोपरमध्ये तर थेट पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं आहे. या होर्डिंग कोसळल्याचं दृश्य अंगावर काटा आणणारे. होर्डिंग कोसळल्याच्या नंतर दोन घटना ताज्या असतानाच मुंबईची लाईफलाईन असलेली मुंबई लोकल कोलमडली आहे. वादळी वाऱ्यामुळे मध्य रेल्वे मार्गाची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मुलुंड आणि ठाण्याच्या दरम्यान ओव्हरहेड वायरचा खांब कोसळल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक बंद झाली आहे. प्रचंड वादळी वाऱ्यामुळे ओव्हरहेड वायरचा खांब कोसळला आहे आणि यामुळे मध्य रेल्वेची धीम्या मार्गावरची वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. विशेष म्हणजे वादळी वारे आणि पावसामुळे घाटकोपर ते वर्सोवा मेट्रो मार्गावरही मोठा परिणाम घडलेला आहे. हा मेट्रो मार्गही तांत्रिक अडचणीमुळे बंद पडलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.